शिवसेना शिंदे गटाच्या मुस्लिम नेत्यांनी पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि पदाचा राजीनामा दिला. याशिवाय जिल्हाप्रमुख मुस्तफा शेख, जिल्हा उपप्रमुख सरफराज पठाण, उपशहर प्रमुख राजू जहागीरदार, उपशहर प्रमुख शाहरुख कुरेशी यांच्यासह अल्पसंख्याक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी राजीनामा पत्र शिवसेनेचे सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्याकडे पाठवून दिला. Chhagan Bhujbal: मी स्वतः त्यांच्या कार्यक्रमाला जातो, पण रामगिरी महाराजांच्या वक्तव्यावर भुजबळांची प्रतिक्रिया, म्हणाले, मुख्यमंत्र्यांकडून अप्रत्यक्ष समर्थन. रामगिरी महाराज यांनी ज्यांच्याविषयी विधान केले आहे, त्यांनी संपूर्ण जगाला शांतीचा संदेश दिला आहे. मुस्लिम आजही त्यांनी दिलेल्या शांततेच्या मार्गावर चालतो, परंतु रामगिरी महाराज यांनी त्यांचा अपमान करत मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्या आहेत. मुख्यमंत्री समोर हा प्रकार झाला. यानंतर मुस्लिमांच्या भावनांचा उद्रेक झाला. मुस्लिम समाज रस्त्यावर उतरून सरकार आणि प्रशासनाचे शांततेच्या मार्गाने लक्ष वेधत आहे, तरी रामगिरी महाराज यांच्यावर कारवाई होत नाही. उलट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांचे अप्रत्यक्षपणे समर्थन करत आहेत. काय म्हणालेत मुख्यमंत्री? देशाला संतांची परंपरा लाभली आहे. संतांच्या केसालाही धक्का लावण्याची कोणाची ताकद नाही, असे म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रामगिरी महाराजांचे एकप्रकारे समर्थन केले. मुख्यमंत्र्यांच्या या भूमिकेमुळे राज्यातील मुस्लिम समाजात तीव्र पडसाद उमटत आहेत. तसंच शिवसेनेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर पक्ष संघटनेत काम करणारे मुस्लिम पदाधिकारी देखील नाराज आहेत. उत्तर महाराष्ट्रातून मुस्लिम पदाधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या समर्थनाचा राजीनामा देत विरोध करण्यास सुरुवात केली आहे. रामगिरी महाराज अनिष्ट प्रथांवर बोलले. रामगिरी महाराजांचे विधानावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भूमिका अस्पष्ट असल्याने शिवसेना पक्ष संघटनेपासून आगामी काळात मुस्लिम समाज वेगाने लांब जाण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. तसंच पक्ष संघटनेत काम करत असलेले मुस्लिम कितपत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबरोबर राहतील यावर देखील चर्चा सुरू झाल्या आहेत. दरम्यान रामगिरी महाराज यांनी समाजातील अनिष्ट प्रथांवर बोललो आहे, अशी भूमिका घेतली आहे.